वर्धा नदीमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या ला, लहान मुलाचा दुर्दवी अंत झाल्याची घटना वरोरा शहराच्या तुराणा घाटावर घडलेली आहे या ठिकाणी बचाव कार्य सुरू झालेले आहे मात्र अजूनपर्यंत कोणाचाही शव या ठिकाणी मिळालेलं नाही परिवारातील आप्त परिवारातील मित्र परिवार इथं आलेले आहे मात्र मगांपासनं गेल्या दोन तीन तास तासापासून हा प्रयत्न चालू आहे मात्र अजूनही या ठिकाणी कोणताही शव मिळालेला नाही हे मुलं लहान होते तेरा ते पंधरा वर्ष वयोगटातील होते आणि वरोऱ्या शहरातून आपल्या छोट्याशा सायकलने या ठिकाणी पोहण्यासाठी आलं होतं असं प्रथमदर्शनी कळत आहे या ठिकाणी चारही मुलं या नदीपात्रात गेल्यानंतर ते खोल पाण्यात बुडू लागले होते मात्र एका गुराख्याने हे पाहल्यावर त्या ठिकाणी धाव घेतली आणि त्यातील दोन लहान मुलांना त्यांनी बाहेर काढलं आणि वाचवलं यानंतर मात्र जे दोन रुपेश आणि प्रणय नावाचे जे मुलं होते लहान त्यांना मात्र वाचवण्यात अपयश आलेलं आहे त्यानंतर ही घटना पोलीस विभागाला कळवण्यात आलेली आहे त्यानंतर रेस्क्यू टीम या ठिकाणी आलेली आहे आणि अजूनही ते शव काढण्याच्या प्रयत्नात आहे चेतन लुतडे वरोरा